महाराष्ट्रामध्ये पाठीमागच्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झाल्याचं आपण बऱ्याच वेळा बोललो होतो. ते हसू का गायब झालं होतं त्याचं उत्तर आत्ता मिळायला लागलं. आणखी एका प्रश्नाचं उत्तर मिळालं. तुम्हाला सगळ्यांना तो प्रश्न पडला असेल की एकेकाळचे राजकीय दुश्मन असणारे अजित पवार, देवेंद्र फडणवीस अजित पवारांवरती कारवाई होण्यासाठी बैलगाडी भरून पुरावे घेऊन ईडीच्या ऑफिसमध्ये गेले होते. त्या देवेंद्र फडणवीसांच्या बाजूला मांडीला मांडी लावून अजित पवार उपमुख्यमंत्री कसे काय झाले आणि सरकारमधली सत्ता कशी काय भोगतात हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. त्याचं कारण तुम्हाला असं असं हे सांगतो की एकनाथ शिंदे यांचा जो काही शिवसेना पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा जो काही शिवसेना पक्ष हा जो काही वाद आहे, या वादावरती सुप्रीम कोर्टामध्ये या महिन्याच्या शेवटच्या तारखेला किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये निकाल लागणार आहे आणि तो महत्त्वपूर्ण निकाल लागणार आहे, तो फायनल निकाल लागणार आहे आणि तो निकाल कदाचित एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये लागणार आहे, कारण त्या पद्धतीनं पुरावे तसे आहेत आणि जे आपण फंडामेंटल बोलतो तेही तशा पद्धतीचे आहेत. फक्त आणि फक्त या निकालाला सत्तेच्या जोरावरती डिले करण्यात आलं होतं आणि त्याच गोष्टीसाठी एकनाथ शिंदे गेल्या छत्तीस तासापासून दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत, भाजपच्या वरिष्ठ लोकांशी चर्चा करतायत. कारण ज्या वेळेला ह्या प्रकरणाचा निकाल लागेल, एकतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सगळ्या आमदारांना राजीनामे देऊन त्यांना राजकीय संन्यास घ्यावा लागेल किंवा इतर कुठल्या तरी पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल आणि शिवसेनेचा हा हट्ट त्यांना कायमस्वरूपी सोडावा लागणार आहे. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी सविस्तर व्हिडिओ वगैरे बनवला आहे तो देखील नक्की जाऊन बघा.